मध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी आता ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल हे सीबीएसई पॅटर्न पण आणतंय आणि त्याच पद्धतीनं शॅमरॉक या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ग्रुपला हे आपलं ग्लोबल इंग्लिश मीडियम कनेक्ट केलेलं आहे आणि त्या माध्यमातून जे नवनवीन कन्सेप्ट शिक्षणामध्ये येत आहेत, ते कन्सेप्ट या ठिकाणी ग्लोबल इंग्लिश मीडियमला या ठिकाणी शॅमरॉक जी संस्था आहे ती पुरवते. त्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार जे पुण्या मुंबईमध्ये जे शिक्षण मिळतंय ते या ठिकाणी उंब्रज नगरीमध्ये आदरणीय या संस्थेचे चेअरमन महेश बाबा जाधव यांच्या माध्यमातून ग्लोबल इंग्लिश मीडियममध्ये उपलब्ध होतं आणि या माध्यमातून या ठिकाणी मुलांची शैक्षणिक तर प्रगती होणारच आहे, बरोबर, त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिकल शिक्षण देण्याचं नियोजन या शॅमरॉकच्या माध्यमातून झालेलं आहे. आता या ठिकाणी ऍडमिशन सुरू आहे. पालकांचाही ओघ फार मोठ्या प्रमाणात या माध्यमातून वाढलेला आहे आणि येणाऱ्या अतिशय थोड्या दिवसामध्ये हे जे काही ग्लोबल इंग्लिश मीडियम आहे हे चांगल्या पद्धतीनं नावारूपाला येईल.